श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. अध्याय पाचवा. शंकर भट्टाचं तिरुपतीला पोचणं. कणीपाकात तिरुमल दासांची भेट. श्रीपादांच्या अनुग्रहानं शंकर भट्टाची शनिपीडा निवारण. मी माझ्या प्रवासात परमपवित्र तिरुपती महाक्षेत्रास आलो. माझ्या मनात केव्हाही न अनुभवलेल्या शांतीचा अनुभव आला. तिरुपती महाक्षेत्रातील पुष्करणीचं स्नान करून श्री व्यंकटेश्वराचं दर्शन घेतलं. मंदिराच्या अंगणातच ध्यानस्थ झालो. ध्यानात श्री व्यंकटेश्वरांना स्त्री मूर्ती स्वरूपात पाहिलं. बालत्रिपुर सुंदरी या रूपात पाहिलेली मूर्ती थोड्या क्षणातच परमेश्वराच्या रूपात बदलली आणि थोड्या वेळानं महाविष्णूच्या रूपात बदलली. ध्यानात असतानाच काही वेळानं ती मूर्ती चौदा वर्षाचं वय असलेल्या अतिसुंदर काया धारण केलेल्या बालयतीच्या रूपात प्रकट झाली. त्या बालयतीची दृष्टी अमृतमय असल्याचं जाणवलं. नेत्रद्वयातून हजारो मातेच्या वात्सल्यानुरागाची जणू वर्षाच होत होती. एवढ्यातच त्या बालयतीजवळ काळ्या रंगाचा एक कुरूप माणूस पोचला. तो त्या बालयतीस म्हणाला, श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू, आपण साऱ्या जगाचं नियंत्रण करणारे आहात. तुमचा भक्त असलेल्या शंकर भट्टाला आजपासून साडेसातीचा प्रारंभ होतोय. या विश्वात अनेक प्रकारचे कष्ट आहेत, ते मी त्याच्या अनुभवास आणीन. प्रभूंच्या आज्ञेसाठी इथे उभा आहे. करुणासागर प्रभू म्हणाले, अरे शनेश्वरा, तू कर्मकारक आहेस. जीवांना कर्मफलितांचे अनुभव करून त्यांना कर्मविमुक्त करवतोस. तू तुझ्या धर्माला अनुसरून कर्तव्य कर. आश्रित जनांचं रक्षण करणं ही माझी प्रतिज्ञा आहे. म्हणून शंकर भट्टाला मी तुझ्यापासून झालेल्या कष्टकाळात सहाय्य करून कशी सुटका करून देतो ते तू बघ. श्रीपाद महाराज आणि शनेश्वराचं असं संभाषण झाल्यावर दोघंही माझ्या ध्यानातून निघून गेले. परंतु नंतर भगवन मूर्तीचं ध्यान करणं कठीण झालं. माझ्या कष्टकाळाची सुरुवात झाली. श्रीपादांकडून माझ्या कष्टाची सुटका होईल यावर दृढ विश्वास होता. मी तिरुमलाहून तिरुपतीला आलो. तिरुपतीच्या रस्त्यावर मनाला वाटेल तसं चाललो होतो. मन चंचल होतं. एक न्हावी मला बळजबरीनं थांबवून म्हणाला, तू वीस वर्षापूर्वी घरातून पळून गेलेला सुबय्या आहेस ना? तुझे आईबाप काळजी करतायत. तुझी भार्या रजस्वला झालेली आहे, ती वयात आली आहे. तू तिच्याबरोबर संसार कर, मुलाबाळांसहित सुखी राहा. तेव्हाच मी म्हणालो, अहो मी शंकर भट्ट या नावाचा कन्नड देशात राहणारा ब्राह्मण आहे, वाटसरू आहे आणि पुण्यक्षेत्र संचार करत येत आहे. मी दत्तभक्त आहे. श्री दत्तप्रभू श्रीपाद श्रीवल्लभ या नामरूपानं उतरले आहेत असं ऐकून कुरुगड्डीला प्रयाण आरंभलंय. परमपवित्र गायत्रीची शपथ घेऊन सांगतो, मी ब्रह्मचारी आहे. मी तुम्ही म्हणता तसा सुबय्या न्हावी नाही.
परंतु माझा आवाज ऐकणारं कोणीच तिथं नव्हतं. तिथं पुष्कळ लोक जमा झाले. प्रत्येक जण कोणत्या ना कोणत्या रीतीनं माझी निंदाच करत होते. मला सुबय्या नावाच्या माणसाच्या घरी नेण्यात आलं. सुबय्याचे आई वडील मलाच त्यांचा मुलगा समजून अनेक प्रकारे माझी समजूत घालत म्हणाले, यापुढे आम्हाला सोडून जाऊ नकोस. रजस्वला स्त्रीला सोडून जाणं हा महाअपराध आहे. त्यातील एक माणूस म्हणाला, सुबय्या दाढी आणि मिशानी झाकला गेलाय, याचे क्षौर कर्म केल्यास त्याला पूर्वीची कळा येईल. मी सुबय्या नाही असं अनेकदा सांगितलं, परंतु माझं ऐकणारं कोणीच नव्हतं. बळजबरीनं माझं क्षौर कर्म करण्यात आलं. गुळगुळीत गुंडू केला. दाढी मिशा पण काढून टाकल्या. माझ्या गळ्यातील पवित्र यज्ञोपवीत सुद्धा काढून टाकलं. माझ्यासाठी त्यांच्या माहितीतल्या एका भूतवैद्याला बोलवण्यात आलं. त्यानं चित्र विचित्र अशी वेशभूषा केली होती. त्याच्या भयंकर दृष्टीनंच माझ्या हृदयात कापर भरलं. मला बांधून चाकून माझ्या डोक्यावर वार केला गेला. त्यावर लिंबाचा रस आणि विविध प्रकारचे रस ओतले गेले. मला तो त्रास सहन होत नव्हता. हा सगळा छळ झाल्यावर सुबय्याला ब्राह्मण भूतानं पछाडलं आहे म्हणून हा जानवे घालून मंत्र बरळतोय असा निर्णय घेण्यात आला. तिरुपतीत असलेले ब्राह्मण सुद्धा स्तब्धच झाले होते. ह्या नगरात आलेला वाटसरू सुबय्याच आहे, त्याला एका ब्रह्मराक्षसानं बांधलं आहे असंच ते समजले. मला त्या गावातील मोठ्या श्रेष्ठ ब्राह्मणांकडे नेलं गेलं. मी कन्नड देशीय स्मार्त ब्राह्मण आहे, भारद्वाज गोत्राचा आहे, नमक चमक मला येतं, संध्या वंदन पण करतो असं माझ्या सांगण्यावर त्यांचा विश्वासच नव्हता. सुबय्यास एका कन्नड ब्राह्मण भूतानं झपाटलंय, त्यासाठी योग्य चिकित्सा करून परत पूर्वीसारखं करावं असं त्या श्रेष्ठ ब्राह्मणांनी सांगितलं. घावानं झालेल्या त्रासानं मी चक्रावून गेलो. माझं रुदन केवळ अरण्य रुदनासारखंच झालं. शुद्धीवर आलो तेव्हा माझ्यासमोर माझ्यासारखाच काळं तेज असलेला एक विकृत आकाराचा माणूस बसलेला आहे असं मला वाटलं. तो माझ्याशी काही न बोलता माझ्यात समावून गेला. माझ्याशी तदाकार झाला. साडेसातीच्या प्रभावानं साडेसात वर्ष माझा कष्टकाळ आहे याची कल्पना मला आली. श्रीपाद श्री वल्लभच या कष्टाच्या काळात माझं रक्षण करतील असा मला दृढ विश्वास होता. तेवढ्या तापात सुद्धा मी मनात श्रीपाद श्री वल्लभांचं नामस्मरण करत होतो. श्रीचरणांचं नामस्मरण केल्याबरोबर माझा त्रास कमी होण्यास सुरुवात झाली. भूतवैद्य मात्र कोंबड्या बकऱ्यांची बळी देत चित्र विचित्र पूजा करत होता. मला मात्र पथ्याचा आहार दिला होता. सुबय्याला ब्राह्मण भूतानं बांधलं आहे, त्यामुळे त्याला शाकाहारच दिला पाहिजे असं मांत्रिकानं सांगितलं. श्रीपादांच्या अनुग्रहानंच मला शाकाहार दिला गेला याचं मनाला बरं वाटलं. तीन दिवस मी तीव्र नरकयातना भोगल्या. त्या संकटात सुद्धा मी श्रीचरणांचं स्मरण न चुकवल्यामुळं चौथ्या दिवसापासून संकट येणं बंद झालं. ते लोक माझ्या शरीरावर चित्र विचित्र असे प्रयोग करत होते. मांत्रिक मधून मधून चापकानं मारत होता. श्री वल्लभा शरणम शरणम अशी दीनतेनं हाक मारत मी रडत होतो.
श्री दत्ताची अनन्य भक्तीनं सेवा करणाऱ्याला ही अशी नरक बाधा कशी असते याचं मला आश्चर्य वाटत होतं. तेवढ्यातच विचित्र घडलं. माझ्या शरीरावर चापकाचा मार बसला खरा, परंतु मला किंचित सुद्धा त्रास झाला नाही. तेव्हा मांत्रिकच रडू लागला. तो मला मारत होता, पण त्याच्या माराचा त्रास त्यालाच होत होता. हे कसं घडतं हे त्याला समजत नव्हतं. तो माझ्याकडे वेडसर नजरेनं पाहत होता. मी मात्र ही श्रींचीच लीला आहे असं समजून हसलो. मी पथ्याचंच जेवण जेवत होतो, परंतु ते सुद्धा मला मधुर वाटत होतं. मी पोटभर जेवण्यास सुरुवात केली. जेवण श्रीपादांच्या अनुग्रहाचा प्रसाद समजून जेवत होतो. तो मांत्रिक मात्र त्याच्या आवडीचे कोंबडे बकऱ्या खात असला तरी त्याला ते मात्र विषासारखंच भासत होतं. त्याची तब्येत पण क्षीण होत होती. तो मला त्रास देण्याचं सोडून केवळ मंत्र पूजा वगैरे करून वेळ घालवित होता. माझा इलाज सुरू झाल्यापासून पाचव्या दिवशी त्याचं घर जळून गेलं. त्या घरात अग्नी नव्हताच, तरी सुद्धा सगळ्यांच्या देखतच अग्नी प्रकट झाला आणि क्षणातच सगळं राख झालं. सहाव्या दिवशी तो खिन्नतेनं सुबय्याच्या घरी येऊन म्हणाला, सुबय्याला लागलेलं ब्राह्मणभूत मांत्रिक होतं. त्यानं माझ्या घराला मांत्रिक प्रयोगानं दग्ध केलं. वेताळ वगैरे अनेक शूद्र शक्तींना प्रसन्न करण्यास अनेक प्रकारच्या पूजा कराव्या लागतील, त्यासाठी अधिक धनराशी लागेल असं त्यानं सूचित केलं. मंत्रातंत्राचा काहीच उपयोग नव्हता. मांत्रिक धनाच्या आशेनं असं वागत होता हे मला माहिती होतं. विधीचं विधान मानून मान खाली घालून सुब्बय्याच्या पत्नीला माझीच पत्नी म्हणून स्वीकार करण्याची वेळ आल्यास त्याच्यापेक्षा अधिक लाजीरवाणी परिस्थिती काय असणार? त्यापेक्षा मोठा विश्वासघात कोणता असू शकतो याची मला खंत वाटली. विधी माझ्या जीवनाशी एवढ्या क्रूरतेनं का खेळतीये मला समजत नव्हतं, उलगडत नव्हतं. माझं काळीज कापत असल्याचा अनुभव येत होता. मी सुब्बय्यांच्या आई बापांना म्हणालो, माझे मायबाप, तुमच्या सर्व स्थावर संपत्तीची विक्री करून या मंत्रिकाच्या मायाजाळात पडू नका. माझी तब्येत चांगलीच आहे. मी तुम्हाला आईबापांसारखंच मानतो. तेवढ्यावरच मला मांत्रिकापासून मुक्ती मिळाली. सुब्बय्याचे आई वडील अत्यानंदित झाले. त्यांच्या डोळ्यातील आनंद पाहून माझे डोळे पण ओले झाले. परस्त्री माते समान असते, म्हणून येणाऱ्या संकटातून माझी रक्षा करावी, धर्मभ्रष्ट होऊ देऊ नये अशी अत्यंत दीनपणे मनातल्या मनातच श्रीपादांची प्रार्थना करत होतो. माझा इलाज सुरू झाल्यावर आठव्या दिवशी माझी सेवा करणाऱ्या सुब्बय्याच्या पत्नीला बघून म्हणालो, माझ्या बाबतीत तू काय समजतेस? मी खरा खरा सुब्बय्याच आहे यावर तुझा विश्वास आहे का? त्यावर ती म्हणाली, मी दोन वर्षाची असताना माझं लग्न झालं. आता माझं वय बावीस वर्ष आहे. आपण माझे पती आहात की नाही ते त्या परमेश्वरालाच माहिती, दुसऱ्या कोणालाही माहिती नाही. नूतन यौवनात पदार्पण केलेल्या पत्नीस पाहून पुरुष स्थिर राहू शकत नाही.
आपण इतका त्रास सहन करीत असताना सुद्धा मला पत्नी या नात्यानं स्वीकारलं नाही, स्पर्श केला नाही. हे सगळं उत्तम संस्कार असणाऱ्याला शक्य आहे. तुमच्याविषयी मला कसलीच भावना नाही. मी कुळाचाराला अनुसरूनच धर्मानच जीवन कंठायचं ठरवलंय. आपण माझे पती असल्यास या चरणदासीला सोडून जाऊ नये. माझा नवरा पळून जाऊन वीस वर्ष झाली. माझा विवाह बालपणातच झाला, तो मला नकळतच. या कारणास्तव तुम्ही मला आपली पत्नी म्हणून स्वीकार करू शकता. मी तुमच्या मार्गदर्शनाखालीच राहीन. तुम्ही नेहमी स्मरण करता त्या श्रीपाद श्रीवल्लभांचं स्मरण करीन. त्या सद्गुरूंच्या चरणी या जटिल समस्येचं धर्मसंमतीपूर्वक निवारण करावं अशी मी प्रार्थना करेन. तिचं वक्तव्य मला युक्तिसंगत असल्यासारखं वाटलं. मी म्हणालो, श्रीपाद श्रीवल्लभ साक्षात दत्तप्रभूच आहेत. या कलियुगात त्यांनी अवतार घेतलाय. प्रस्तुत ते कुरवपुरातच आहेत. आपल्या भक्तिभावास अनुसरून त्यांचं वर्तन असतं. श्रीपाद श्रीवल्लभांना सद्गुरू या रूपानं स्मरण केल्यास सद्गुरूसारखेच अनुभव येतात. परमात्मा या रूपानं स्मरण केल्यास तेच परमात्मा आहेत असं सिद्ध करतात. तू सुद्धा श्रीपाद श्रीवल्लभांचं स्मरण कर. अचूक कर्तव्याचा बोध होईल, सगळ्यांना आनंदमय परिणाम लाभतील. त्या दिवशी वाड्यात भविष्य सांगणारा एक माला जंगम आला. जंगमाच्या वेशात असलेल्या त्या माणसाकडे ताडपत्री ग्रंथ होते. आमच्या वाड्यातील सर्वजणांना थोड्याच कालावधीत तो फार आदरणीय झाला. त्याला भेटलेल्या सर्व भाविकांना तो भूत भविष्याची माहिती अत्यंत अद्भुत प्रकारे सांगत असे. त्याच्या जवळचे ताडपत्र ग्रंथ हे नाडी ग्रंथ असून त्याला रमलशास्त्र असं नाव होतं. त्यातील विषय अचूक असून त्यात सांगितलेल्या घटना बरोबर घडतात असं तो सांगत असे. सुब्बय्याच्या जनकांच्या समजुतीसाठी तो आमच्या घरी सुद्धा आला. माझ्या हातात थोड्या कवड्या देऊन त्या खाली टाकण्यास त्यांनी सांगितलं. त्यानंतर गणित घालून त्याच्या ताडपत्राच्या ग्रंथातून एक पत्र काढून त्यांनी वाचण्यास सुरुवात केली. प्रश्न केलेला माणूस शंकरभट्ट नावाचा कन्नड ब्राह्मण आहे. दत्तावतारी श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्राचं लिखाण हाच करेल. पूर्वजन्मी हा आणि याचा एक मित्र कुंदुकूर या शहराच्या थोड्याच दूर असलेल्या मोगली चर्ला या ग्रामात जन्मले. जुगार खेळण्यात यांची विशेष आसक्ती होती. त्या गावात एक प्रसिद्ध स्वयंभू दत्ताचं देऊळ होतं. हा श्री दत्त देवालयाच्या अर्चकाच्या भावाच्या रूपात जन्माला आला. मोठ्या भावाच्या अनुपस्थितीत पूजा वगैरे हाच करत असे. दत्त देवालयाच्या प्रांगणात हा आणि याचा मित्र दोघंही जुगार खेळण्यात मग्न असत. हा किती अनाचार आहे याची त्याला खंतच नव्हती. त्याच्या मित्राबरोबर एके दिवशी खेळताना त्यांनी विचित्र अशी अट ठेवली. त्याचा मित्र जिंकल्यास ह्यानं खेळात हरलेली रक्कम त्याला द्यावी आणि हा जिंकला तर त्याच्या मित्रानं आपल्या पत्नीस ह्याला द्यावं असं ठरलं. या कराराला साक्ष म्हणजे हे दत्तप्रभूच आहेत असं मानून प्रमाण करून जुगार खेळण्यास सुरुवात केली.
आपल्या समक्ष अत्यंत वाईट खेळ चालू असलेले दत्तप्रभू बघतच होते. खेळामध्ये शंकर भट्ट विजयी झाला. शंकराच्या मित्रानं त्याच्या पत्नीस त्याला देण्याचं नाकारलं. भांडण मोठ्या माणसांपर्यंत गेलं. कुळातील सुज्ञ लोक एकत्रित जमले. पवित्र अशा दत्तप्रभूंसमोर एवढं मोठं दुष्कृत्य घडलं. ही अत्यंत खेदपूर्ण घटना होती. परस्त्रीचा मोह करून तिला वक्र मार्गानं प्राप्त करून घेण्याची इच्छा दर्शवल्याबद्दल शंकराच्या डोक्यावर गरम गरम तेल घालावं. तसंच खेळामध्ये आपल्या पत्नीस पणाला लावल्याबद्दल याच्या मित्राला नपुंसकपणा येण्यासारखं अंगछेदन करावं. असं केल्यावर त्या दोघांना ग्रामातून बहिष्कृत करावं असा न्याय सुज्ञांनी दिला. त्यांच्या न्यायाची अंमलबजावणी करण्यात आली. शंकर भट्टानं त्याच्या पूर्वकर्मी थोडा काळ दत्तसेवा केल्यामुळे या जन्मी देवभक्ती असलेला जन्म प्राप्त झाला. त्याचा मित्र सुब्बय्या या नावानं क्षौरकर्म करणाऱ्यांच्या घरी परमपवित्र अशा तिरुपती क्षेत्रात जन्मला. त्याचं मन चंचल झाल्यामुळे वेडा होऊन लग्न झाल्यानंतर पळून गेला. भोळसर असलेली सुब्बय्याची पत्नी निर्दोष आहे. तिच्या पातिव्रत्याच्या प्रभावानं सुब्बय्याच्या मनाची चंचलता कमी होऊन तो हे रमलशास्त्र ऐकल्याच्या दुसऱ्या दिवशी परत येईल. त्या दिवशी शंकर भट्टाची सुटका होईल. शंकर भट्टाला असलेली साडेसाती श्रीपाद श्रीवल्लभांच्या अनुग्रहानं साडेसात दिवसातच निघून जाईल. भगवंताला साक्ष ठेवून अनुचित संकल्प केल्यास अथवा अधर्म केल्यास दत्तप्रभूंच्या कठीणातील कठीण शिक्षेस पात्र होतात. सुब्बय्यांच्या मनचंचलतेच्या परिहारास्तव शंकर भट्टांच्या पुण्यातील थोडा भाग खर्च झाल्याचं चित्रगुप्तानं लिहिलं आहे. कर्माचा प्रभाव अत्यंत सूक्ष्म रीतीनं काम करत असतो. या सत्याची जाणीव होऊन जीवानी सदैव सत्कर्मच करावं, दुष्कर्म कधीही करू नये. श्रीपाद श्रीवल्लभांच्या जन्मपत्रिकेप्रमाणे त्यांच्या अवतार समाप्तीनंतर थोड्या शतकांनी त्रिपुर देशातील अक्षय कुमार या नावाच्या जैन मतस्थाकडून श्री पीठिकापुरात श्री प्रभूंची माहिती पोचेल. त्या अगोदर विलासांची माहिती देणारे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या नावाचा ग्रंथ प्रकाशित होईल. श्री वल्लभांच्या करुणेचं वर्णन कसं करावं? दुसऱ्याच दिवशी सुब्बय्या स्वगृहास परतला. त्याच्या मनाचं चंचलत्व पूर्णपणे मिटून तो स्वस्थ चित्त झाला होता. सुब्बय्याच्या पत्नीस मी माझी बहीण मानलं. सुब्बय्यांच्या माता पित्यांची परवानगी घेऊन मी चित्तूर जिल्ह्यातील कणीपाकंग ग्रामास पोचलो. कणीपाकंग हे ग्राम चित्तूरपासून थोड्याच अंतरावर आहे. या गावात वरदराज स्वामीचं देऊळ, मणिकंठेश्वर स्वामीचं देऊळ, वरसिद्धी विनायकाचं देऊळ आहे. मी देवदर्शन घेऊन बाहेर आलो. तिथे एक उंच कुत्रं उभं होतं. मला भीती वाटून मी वरसिद्धी विनायकाच्या देवळात परत गेलो.
थोडा वेळ देवाचं ध्यान करून बाहेर आलो तर त्या कुत्र्याबरोबर अजून एक कुत्रा तेवढ्याच उंचीचा होता. आज या कालभैरवाकडून चावणं हे निश्चित आहे अशी मला भीती वाटली. परत वरसिद्धिविनायकाच्या मंदिरात गेलो. मंदिरातील पुजाऱ्याला माझं वर्तन विचित्र वाटलं. बाबा, तू घटके घटकेला बाहेर जाऊन परत मध्ये आत येतोय, त्याचं कारण काय, असं त्यानं विचारलं. मी माझ्या भीतीचं कारण सांगितलं. ते निष्कारण कोणाला काही इजा करत नाहीत. ते एका धोब्याचे पाळीव कुत्रे आहेत. तो धोबी दत्तभक्त आहे. श्रीपाद श्रीवल्लभ या नामानं श्री दत्तांनी या भूमीवर अवतार घेतला आहे असं तो सांगत असतो. धोब्यांना देवालयात प्रवेश निषिद्ध नाही, तरी सुद्धा तो या देवळामध्ये येत नाही. त्याच्या कुत्र्यांना पाठवतो. मी स्वामींच्या प्रसादाचं गाठोडं बांधून देतो. ते घेऊन ते त्याला देतात. तू दोनच कुत्रे पाहिले असं सांगितलं. एकूण चार कुत्रे आल्यावरच मी प्रसाद देतो. अजून दोन कुत्रे आले आहेत का ते पाहूया, असं तो पुजारी म्हणाला. आम्ही बाहेर येईपर्यंत चार कुत्रे होते. पुजाऱ्यांनी प्रसादाचं गाठोडं करून दिलं. ते चारी कुत्रे माझ्या चारी बाजूनी आले आणि त्यांनी मला घेरलं. पुजारी म्हणाला, कुत्र्यांच्या मर्जीप्रमाणे तू त्या धोब्याकडे जा, तुला शुभकारकच होईल. माझ्या जीवनातील प्रत्येक घटना श्रीपाद श्रीवल्लभांच्या निर्देशानंच घडत असते असा माझा विश्वास होता. सुब्बय्यांच्या घरात घडलेल्या घटनेवरून कुळ मतभेद नसावा असं मला वाटलं. एक चांडाळ ब्राह्मण कुळात जन्म घेऊ शकतो. या जन्मातील ब्राह्मण दुसऱ्या जन्मात चांडाळ रूपानं जन्म घेऊ शकतो. मानव आपण केलेल्या पाप पुण्याचं गाठोडं घेऊन जन्म जन्मांतराच्या कर्मप्रवाहात वाहत जात असतो. शंकर भट्ट आणि तिरुमल दासांचा संवाद. मी धोब्याच्या राहत्या गल्लीत आलो. तिरुमल दास असं नाव असलेला तो रजक सत्तर वर्षाचा म्हातारा होता. तो त्याच्या झोपडीतून बाहेर आला. मी घरात गेल्यावर त्यांनी मला एका पलंगावर बसवलं. ब्राह्मण जन्माचा माझा अहंकार पूर्णपणे गेला होता. श्रीपाद श्रीवल्लभांचे भक्त कोणीही असले तरी मला आत्मीयांसारखेच दिसत होते. वरसिद्धिविनायकाच्या देवळातील प्रसाद तिरुमलदासानं मला खाण्यास दिला. मी प्रसाद ग्रहण केला. नंतर तिरुमलदासानं सांगण्यास सुरुवात केली. ऐनविल्लीचे गणपतीच श्रीपाद श्रीवल्लभ म्हणून अवतरले. ते म्हणाले, बाबा, आजचा दिवस माझ्या अत्यंत भाग्याचा दिवस आहे. आपल्या दर्शनाचा लाभ घडला. तुम्ही माझ्याकडे कधी याल? मल्ल्याद्रीपुराचे आणि श्री पीठिकापूर येथील विशेष वार्ता कधी सांगाल याची उत्सुकतेनं मी वाट पाहतोय. बाबा शंकर भट्टा, वरसिद्धी विनायकाचा प्रसाद घेतलास. तू आजच्या दिवशीच श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्रामृताचा श्री गणेशा कर. तुला श्रीवल्लभांचा आशीर्वाद कुरवपुरात लाभेल. तिरुमलदासानं ह्याचा पूर्व वृत्तांत सांगायला सुरुवात केली. मी पूर्वजन्मी एक प्रतिष्ठित वेदपंडित होतो, परंतु परमलोभी होतो.
माझ्या मृत्यूसमयी नुकतंच जन्मलेलं गाईचं वासरू जुन्या चिंधीस चघळताना पाहून त्यास जपून ठेवण्यास मुलांना सूचना दिली. मरतेवेळी मलिन वस्त्रावर नजर ठेवून मी प्राणत्याग केला. त्यामुळे रजकाच्या जन्मास आलो. मरतेवेळी ज्या संकल्पानं प्राणत्याग होतो त्याला अनुसरून त्याला दुसरा जन्म मिळतो. माझ्या पूर्व पुण्याईनच गर्तपुरी म्हणजेच गुंटुरू मंडळातील पल्यनाडू प्रांतातील मल्ल्याद्रीपुरात मी जन्मलो. तेच मल्ल्याद्रीपूर कालांतरानं मल्लादी या नावाने ओळखलं जाऊ लागलं. या ग्रामात मल्लादी नावाची दोन घराणी होती. मल्लादी बापन्नावधानी या नावाचे महापंडित हरितस गोत्राचे होते. मल्लादी श्रीधर अवधानी या नावाचे महापंडित कौशिक गोत्रिक होते. श्रीधर अवधानी यांची बहीण राजमांबा हिचा विवाह बापन्नावधानी यांच्याबरोबर झाला. गोदावरी मंडलांतर्गत असलेल्या ऐनविल्ली या ग्रामात झालेल्या गणपती महायागास दोघंही गेले होते. शास्त्राप्रमाणे शेवटच्या आहुतीचा गणपती आपल्या सोंडेत स्वीकार करील आणि आपले स्वर्णकांतीयुक्त स्वरूपाचे दर्शन देईल असं पंडितांचं मत होतं. यज्ञाच्या शेवटी स्वर्णमय कांतीनं गणपतीनं दर्शन दिलं. शेवटची आहुती आपल्या सोंडेत घेतली आणि मी स्वतः संपूर्ण कलेनं श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभ रूपानं अवतार घेईन असं वचन दिलं. यज्ञास आलेले सगळेच लोक आश्चर्यचकित झाले. त्या सभेत तिघं नास्तिक होते. ते म्हणाले, दिसते ते सगळे इंद्रजाल आहे की महेंद्रजाल आहे, पण गणपती मात्र नाही. असं असलंच तर परत एकदा त्याचं दर्शन घडवून आणावं. काणीपूर विनायकाचा महिमा. होमकुंडातील विभूतीनं मानवाचा आकार घेतला. त्यानंतर ती महागणपती स्वरूपात रूपांतरित झाली. ते रूप बोलू लागलं, मूर्खानो, त्रिपुरासुराच्या वधाच्या वेळी शिवानं बलिचक्रवर्तींचा निग्रह करण्यापूर्वी तसंच शिवाचं आत्मलिंग घेऊन जाणाऱ्या रावणास विरोध करतेवेळी भगवान विष्णूंनी, महिषासुराचा वध करण्याच्या समयी पार्वतीनं, भूभार घेण्यापूर्वी आदिशेषानं, सर्व सिद्धी सिद्ध होण्यापूर्वी सिद्ध मुनींनी, प्रपंचावर विजय साधण्याच्या निमित्तानं मन्मथानं, याचप्रमाणे सकल देवतांनी माझी आराधना करून अभिष्ट प्राप्त केलं. सगळ्या शक्तींचं मीच भंडार आहे. मी सर्व शक्तिमान आहे. राक्षस शक्ती सुद्धा माझ्यामध्येच आहेत. सर्व विघ्न करता मीच, सर्व विघ्नहर्ता सुद्धा मीच आहे. दत्तात्रेय म्हणजे कोण समजलात? हरिहर पुत्र असलेला धर्मशास्ता तोच. विष्णू रूपात ब्रह्मारुद्र रूप विलीन झालं तेच दत्तरूप होय. धर्मशास्ता रूपात गणपती, षण्मुख रूप विलीन झालेलं हे रूप सुद्धा दत्तरूपच आहे.
दत्तात्रेय हे सर्व काळ त्रिमूर्ती स्वरूपच असतात. श्रीपाद श्रीवल्लभ रूपात महागणपती असल्यानं गणेश चतुर्थीच्या दिवशीच त्यांचा अवतार होईल. त्यांच्या मते सुब्रह्मण्याचं तत्व असल्यानं ते केवळ ज्ञान अवतार म्हणून ओळखले जातील. धर्मशास्त्रा तत्वामुळं ते रूप समस्त धर्मकर्माचे आदी आणि मूळ असं समजलं जाईल. हा अवतार माता पित्यांच्या संयोगाचं फळ नसेल, ज्योती स्वरूपच मानवाकृतीचं रूप घेईल. श्री गणपती पुढे म्हणाले, मी तुम्हाला शाप देत आहे. सत्य स्वरूप पाहून सुद्धा ते असत्य आहेत असं म्हणालात, त्यामुळे तुमच्यापैकी एक आंधळा जन्मेल. सत्य स्वरूपाची प्रशंसा न करता टिंगल केल्यामुळे तुमच्यापैकी एक मुका जन्मेल. एवढा जनसमुदाय निजभक्त त्या सत्याच्या बाबतीत सांगत असता दुर्लक्ष करून न ऐकल्यामुळे तुमच्यापैकी एक बहिरा जन्मेल. तुम्ही तिघं बंधुरूपानं जन्माल. माझ्या स्वयंभू मूर्तीचं दर्शन घेतल्यावरच तुम्ही दोषरहित व्हाल. बाबा, ते तिघही या काणीपुरात भावंडांच्या रूपात जन्मले. त्रिमूर्तींना दूषण दिल्यास घोर अनर्थ होतो. ही तीन भावंड एक एकर जमिनीत याच ग्रामात उत्पन्न काढीत असत. त्या शेतात पायथ्याला एक विहीर होती. मोटेच्या सहाय्यानं पिकांना पाणी देण्याची सोय केली होती. एका वर्षी दुष्काळ पडला. जमिनीतलं पाणी वाळून गेलं. एके दिवशी विहिरीत असलेलं सारं पाणी खर्च झालं. फावडा घेऊन तिघही वाळू काढण्याच्या प्रयत्नात होते. त्या पाण्याखालील भागात असलेल्या दगडावर फावडा लागून रक्ताचा फवारा वर आला. रक्त हाताला लागल्यानं मुक्याला वाचा फुटली. पाणी सुद्धा विहिरीत यथाविधी भरू लागलं. पाण्याच्या स्पर्शानं बहिऱ्याचा दोष गेला. तिसऱ्या आंधळ्यानं त्या पाण्यातील दगडाला स्पर्श केल्यामुळं त्याचं अंधत्व नाहीसं झालं. त्या स्वयंभू विनायकाच्या दगडी मूर्तीच्या डोक्यावर फावडा लागून रक्तस्रावास आरंभ झाला. ती स्वयंभू मूर्ती बाहेर काढण्यात आली. त्या वरसिद्धी विनायकाची प्रतिष्ठापना करण्यास सत्य ऋषीश्वर असं नामांतर झालेले बापन्नावधानी आणि त्यांचा मेव्हणा श्रीधरावधानी या ग्रामास आले होते. वरसिद्धी विनायक त्यांना म्हणाले, महाभूमीमधून या लोकात आलो. पृथ्वी तत्वावर अवतार घेतला. हे तत्व कालांतरानं अनेक रूपात रूपांतर होईल. जलतत्वात, अग्नितत्वात, वायुतत्वात, आकाशतत्वात माझं अवतरण झालेलंच आहे. ऐनविल्लीमध्ये तुम्ही केलेल्या महायज्ञातील भस्मानच हे रूप धारण केलं. नंतरच्या कर्तव्याचे आदेश देतो. श्रीशैल्यामध्ये कळा कमी आहे. सूर्यमंडळातील तेजाचा इथं शक्तिपात केला पाहिजे. तुम्ही श्रीशैल्यामध्ये शक्तिपात केल्याच्या दिवशीच गोकर्णामध्ये, काशीमध्ये, बदरीमध्ये, केदारामध्ये एकाच वेळी माझ्या विशेष अनुग्रहानं शक्तिपात होईल. श्रीपाद श्रीवल्लभांच्या अवतरणाचा समय निकट येतोय. श्रीधरा, तुझ्या घरचं नाव श्रीपाद म्हणून बदलत आहे. कौशिक गोत्रिक तुमचे वंशज आजपासून श्रीपाद या आडनावानं ओळखले जातील. बाबा शंकरा, मल्लेदीपुरातून सत्यऋषीश्वर आणि श्रीधर पंडित पीठिकापुरात निवास करण्यास गेले. मी श्रीपाद श्रीवल्लभांच्या अनेक बाललीला पाहिल्या. उद्या मी तुला त्या सविस्तर सांगेन. माझ्या पहिल्या बायकोपासून मला एक मुलगा झाला. त्याचं नाव रविदास आहे. तो कुरवपुरात राहतोय. श्रीपादांची यथामतीनं सेवा करत असतो. मी श्रीपाद प्रभूंच्या आज्ञेनुसार काणीपुरातच दुसऱ्या पत्नी आणि मुलाबरोबर कुलवृत्तीला अनुसरून राहत आहे. तू श्री पीठिकापुरात अनेक महानुभावांना भेटशील. वेंकटप्पय्या श्रेष्ठी नावाच्या व्यक्तीस भेटशील तेव्हा अनेक महत्वाच्या विषयांबद्दल माहिती मिळेल. श्री श्रेष्ठींना श्रीपाद प्रभू वेंकटप्पय्या श्रेष्ठी या टोपण नावानं हाक मारीत असत. श्री श्रेष्ठींच्या वंशावर श्रीपादांचा अभयहस्त आहे. वत्सवाई असं उपनाम असलेल्या नरसिंह वर्मांना सुद्धा भेट. त्यांचा श्रीपादांशी घनिष्ठ संबंध आहे. तुझ्याकडून रचल्या जाणाऱ्या श्रीपादांच्या चरित्रास श्रीचरणांचा आशीर्वाद लाभेल. तू लिहिलेल्या ग्रंथाखेरीज दुसरा कोणताही ग्रंथ श्रीपादांचं चरित्र संपूर्ण रीतीनं माहिती देणारा असणार नाही, ही श्रीचरणांची आज्ञा आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. फलश्रुती. विघ्न दूर होण्यास देवता कोपापासून मुक्ती.